नारळी पौर्णिमा विशेष झटपट कुकरमध्ये होणारा भात नारळाची वडी आज आपण बनवणार आहे. दोन मोठे नारळ, त्याचं साधारण साडेचारशे ग्रॅम ते पाचशे ग्रॅम याचा खोवून एवढा किस तयार होतो. खोवून घ्यायचं किंवा याचा काळा भाग न घेता फक्त किसून घ्यायचं आणि पुन्हा एकदा मिक्सरमध्ये फिरवून घ्यायचं जर आपल्याला खोवायचं नसेल तर. साधारण अडीचशे ते तीनशे ग्रॅम गूळ घ्यायचा आहे आणि हा गूळ चांगला असा बारीक कापून घ्यायचा. एक चमचा साजूक तूप गरम करून घ्यायचं. यामध्ये किसून घेतलेला गूळ घालायचा, बारीक चिरून घेतलेला. आणि आता हा गूळ सतत मिक्स करत राहायचा. हा वितळला पाहिजे. तर अशा पद्धतीने हा गूळ वितळून घ्यायचा आहे. त्याला करपू द्यायचा नाही किंवा याचा कलर बदलू द्यायचा नाही आहे, यासाठी सतत ढवळत राहायचा आणि चांगला असा हा गूळ विरघळू द्यायचा आहे. आणि विरघळल्याबरोबर लगेच यामध्ये खोवून घेतलेला ओला नारळ घालायचा आहे आणि मिक्स करत राहायचं. याला या गुळामध्ये खोबऱ्याला शिजू द्यायचं आहे. आता हे शिजतं तिथपर्यंत दुसऱ्या पॅनमध्ये दीड चमचा साजूक तूप घालायचं आणि यामध्ये एक छोटा चमचा बेसन पीठ चांगलं असं खरपूस भाजून घ्यायचं आहे सुगंध पसरेपर्यंत. आणि थोडा याचा कलरही बदलला पाहिजे तितपत भाजायचं. आणि आता हे भाजून घेतलेलं जे पीठ आहे बेसन पीठ त्यामध्ये घालायचं आणि चांगलं एकजीव करून घ्यायचं, मिक्स करून घ्यायचं. यामुळे छान चव येते नारळाच्या वडीला. आणि जर आपल्याला बेसन पीठ घालायचं नसेल तर आपण तांदळाचं पीठही यासाठी वापरू शकता. चांगलं शिजू द्यायचं आहे. यातील जो नारळाचा रस आहे, दूध आहे, तर ते आटलं पाहिजे, त्याशिवाय नारळाची वडी बनणार नाही. याचा गोळा तयार झाला पाहिजे. हाताने थोडं गोळा तयार करून बघा. आता यामध्ये वेलची पूड घालायची आणि मिक्स करून घ्यायचं वेलची पूड घातल्यावर. तर आता ताटाला किंवा एखाद्या ट्रेला तूप लावून घ्यायचं. तयार करून घेतलेलं मिश्रण घालायचं. ताटामध्ये ओतून झाल्यावर पसरवून घ्यायचं. आपल्याला किती जाड वडीचा थिकनेस हवा आहे त्यानुसार. जर हे मिश्रण गरम वाटत असेल तर वाटीने तुम्ही या पद्धतीने याला प्लेन करून घ्या. तर ही वडी आता अर्ध्या तासासाठी गार व्हायला ठेवायची आहे, सेट होण्यासाठी ठेवायची. यावर जर तुम्हाला सुकामेवा लावायचा असेल तर तो याच वेळी लावून घ्या. माझ्या घरात सर्वांना आवडते, त्यामुळे यावर मी काहीही घालत नाही, फक्त वेलची पूड घालते. तर आता अर्ध्या तासानंतर याच्या वड्या कापून घ्या.
आणि ही बघा किती छान अशी ही नारळाची वडी बनवून तयार झालेली आहे. यामध्ये कुठलाही खवा, मावा किंवा मिल्क पावडर घालायची गरज पडत नाही. Narali Bhat. तर यासाठी कुकरमध्ये एक चमचा साजूक तूप गरम करून घ्यायचं. आपल्याला जर यामध्ये सुकामेवा घालायचा असेल तर तो थोडासा या तुपावर परतवून घ्यायचा आणि परतवून घेतलेला सुकामेवा काढून घ्यायचा आणि शिल्लक राहिलेल्या तुपामध्ये पुन्हा थोडंसं तूप घालून घ्यायचं. आता यामध्ये दोन इंच साधारण दालचिनीचा तुकडा, एक हिरवी वेलची थोडीशी चेचून घेतलेली आहे ती घालायची, दोन लवंग. तूप परतवून झालं की यामध्ये एक वाटी भिजवून घेतलेला तांदूळ घालायचा, बासमती तांदूळ. आणि जर आपल्याकडे बासमती तांदूळ नसेल तर आपण घरात कुठलाही जो तांदूळ असेल तो तांदूळ यासाठी वापरू शकता. तर हा तांदूळ चांगला असा तुपावर थोडा परतवून घ्यायचा हलक्या हाताने. आणि आपण बासमती तांदूळ फक्त यासाठी वापरतो की याचा सुगंध चांगला येतो आणि छान लांब असे याचे दाणे असतात. आपण रेग्युलर तांदूळही यासाठी वापरता येईल आपल्याला. तर आता हा तांदूळ परतवून झाल्यावर यामध्ये अगदी थोडं चिमूटभर मीठ घालायचं, मिठामुळे छान चव येते. अर्धा वाटी खोवून घेतलेला ओला नारळ घालायचा, अर्धा वाटी गूळ किंवा यापेक्षा जास्त गूळ घालता येईल आपल्याला, आवडीनुसार कमी जास्त. आणि चांगला मिक्स करून घ्यायचा. ज्या वाटीने आपण तांदूळ घेतला असेल त्या वाटीने एक वाटी पाणी घालायचं. आणि मी एक नारळ घेतलं होतं, त्यातील अर्ध नारळ खोवून घेतलं, अर्धी वाटी नारळ खोवून घेतलं आणि बाकीच्या नारळाचं दूध काढून घेतलेलं आहे. नारळ फोडायचं आणि त्याचं त्याला त्याचे तुकडे करून मिक्सरमध्ये फिरवून घ्यायचं आणि त्यानंतर ते गाळणीने गाळून घ्यायचं. तर असं नारळाचं दूध तयार होतं. तर नारळाचं दूध दोन वाट्या, म्हणजे एका वाटीला तीन वाटी असं प्रमाण, दूध दोन वाटी आणि एक वाटी पाणी. आणि चांगलं आता हे मिक्स करून घ्यायचं सर्व मिश्रण यातील गूळ विरघळेपर्यंत. चांगलं असं मिक्स करून झाल्यावर यामध्ये केशर घालायचं, दुधामध्ये भिजवून घेतलेलं. ऑप्शनल आहे, नसेल तर नाही घातलं तरी चालेल. आणि पुन्हा थोडं मिक्स करून घ्यायचं आणि झाकण लावून कुकरची एक शिटी काढून घ्यायची. फक्त एकच शिटी होऊ द्यायची. त्याची वाफ काढून झाल्यावर हा बघा किती छान असा हा कुकरमध्ये झटपट नारळी भात बनवून तयार झालेला आहे. आपल्याला बघता येईल, मस्त सुटसुटीत होतो, अगदी उतू जाण्याची भीती नाही, काही नाही, मस्त भात तयार होतो. आता यामध्ये थोडं जायफळ घालायचं अगदी थोडं, आणि चिमूटभर वेलची पूड घालायची. आणि आपण परतवून जो सुकामेवा घेतला होता तो आता घालायचा, म्हणजे छान क्रंची लागतो. आणि चांगलं मिक्स करून घ्यायचं.